मित्रांनो, माझे नाव खुशी. मागील आठवड्याचे वृत्तांकन मी सादर करीत आहे. सोमवार दिनांक 16/12/2024. दररोजच्या प्रमाणे आज नवीन दिवस उजळला. त्याच मजेत मी शाळेत गेले व शाळेत पोहोचले. सर आले व पाढे झाले. सरांनी छान छान गणित घेतले. आजचा क्लास आनंदात गेला. परिपाठ सुरू झाला. त्यामध्ये वेगवेगळे घटक झाले. परिपाठामधील बातमीपत्र मला फार आवडले. आजचा परिपाठ अगदी सुंदर झाला. वाचनाचा तास सुरू झाला. त्यामध्ये नवनवीन पुस्तक वाचण्यात आले व आम्ही मोठ्या लेखकांशी संपर्क साधला. मंगळवार दिनांक 17/12/2024. आज मी क्लासमध्ये मजेत गेले. क्लासमध्ये छान छान गोष्टी झाल्या. क्लास सुटला. परिपाठ सुरू झाला. परिपाठामधील सर्व घटक झाले. आज परिपाठातील मला वाक्प्रचार मनापासून आवडला. आजचा आनंद सोहळा सुरू झाला. त्यामध्ये the alchemist हे पुस्तक वाचण्यात आलं. आनंद सोहळा संपला. त्यानंतर सरांनी शिकवलं. थोड्या वेळानंतर शाळा सुटली. बुधवार दिनांक 18/12/2024. आज मी 7च्या क्लासला गेले व आज एक पेपर घेण्यात आला. तो पेपर म्हणजे IMOचा होता आणि तो आम्ही सोडवला. परिपाठ सुरू झाला. त्यामध्ये सर्वच मुलांनी खूप छान पद्धतीने परिपाठ घेतला. सर्व मुलं वर्गात गेले. सरांनी शिकवलं. थोड्या वेळात जेवणाला सुट्टी झाली आणि आमचं ठरलं आहे की जेवणाच्या सुट्टीनंतर न खेळता आनंद सोहळ्यामध्ये बसायचं. मग आम्ही जाऊन बसलो आणि अनेक कथा वाचल्या. गुरुवार दिनांक 19/12/2024. आज मी पण शाळेत गेले. क्लासमध्ये पोहोचले. त्यामध्ये भारी भारी असे गणित झाले. नंतर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी झाल्या. क्लास सुटला. परिपाठ सुरू झाला. त्यामधील वेगवेगळे विषय झाले. आज मला परिपाठातील सूत्रसंचलन खूप आवडलं. परिपाठ संपला. वाचनाचा आनंद सोहळा सुरू झाला. त्यामध्ये कुळवाडी हे विशेष अंक वाचण्यात आला. वाचनाचा आनंद सोहळा संपला. शाळा सुटली. शुक्रवार दिनांक 20/12/2024. आज मी व कल्याणी क्लासमध्ये सोबत पोहोचलो. तेवढ्यात माने सर आले. उलटे पाढे सुरू झाले. नंतर नवनवीन गणित झाले. क्लास सुटला. नंतर अध्यक्ष निवड झाली. मला आज फार वाईट वाटत होतं की आमचे माने सर जाणार होते. सर गेले. आज वाचण्याचा तास झाला नाही, पण आम्ही पुस्तक वाचत होतो. शनिवार दिनांक 21/12/2024. आज मी शाळेत गेले. आज क्लास नव्हता कारण आमचे सर गेले होते. परिपाठ सुरू झाला. परिपाठामधील सर्व घटक झाले. आम्ही वर्गात बसलो. तेवढ्यात काळे सरांनी बोलवलं. सरांनी गणित दिले. त्यानंतर प्रयोग झाला. प्रयोगामध्ये मज्जा आली. पण लास्ट दिवस माझी जिम्मेदारी आज संपली. धन्यवाद.